नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळ स्पेशल अतिशय चविष्ट लसुण शेव. तुम्ही बघू शकता किती छान शेव तयार झालेली आहे. असं बघून वाटत पण नाही आपण घरी बनवली. जसं मार्केटमध्ये शेव भेटते त्याच पद्धतीची आपण शेव घरच्या घरी बनवणार आहोत. दिवाळीचे फराळ सध्या करणं चालू आहे, त्यामध्ये गोड पदार्थ तर आपण बनवतोच, पण काहीतरी तिखट खावंसं वाटत असेल तर त्यासाठी लसुण शेव अतिशय उत्तम पर्याय आहे. आता मी तुम्हाला दाखवते ही शेव किती कुरकुरीत तयार होते. हे बघा किती कुरकुरीत लसुण शेव तयार झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. लसुण शेव बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 500 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. बेसन इथे मी बारीक घेतलेलं आहे. शक्यतो बेसन बारीक घ्यायचं आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे बेसन हलकं होतं आणि त्यामध्ये असलेलं वेस्ट मटेरियल पण निघून जाते. त्यानंतर 1 चम्मच जिरे, 1 चम्मच ओवा, 1/4 कप ऑइल, इथे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला, अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच लाल मिरची पावडर, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लसुण शेव बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मोठा पसरट पॉट घेतलेला आहे. शक्यतो मोठंच भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित बेसन पीठ भिजवता येतं. आता यामध्ये चाळून घेतलेले बेसन ॲड करून घेऊया. त्यानंतर हळद ॲड करूया, लाल मिरची पावडर, तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया. आता इथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन ॲड करायचं आहे. तेलाचं कडकडीत मोहन ॲड केल्यामुळे शेव छान कुरकुरीत तयार होते. आता पुन्हा चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. ऑइल गरम असल्यामुळे हाताला चटके बसण्याची शक्यता असते. आता इथे मी ऑइल मिक्स करून घेतलेलं आहे बेसनमध्ये. आता आपण हाताच्या साहाय्याने बेसन चोळून घेऊया, म्हणजे बेसनाच्या कणाकणाला ऑइल लागेल आणि आपली शेव छान कुरकुरीत तयार होईल. आता तुम्ही बघू शकता तिथे मी बेसन व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. हे बघा इथे बेसन बाइंड होऊ लागलं, याचा अर्थ असा की आपला मोहन एकदम परफेक्ट पडलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण लसुण शेव बनवण्यासाठी लागणारा मसाला रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये लसणाच्या पाकळ्या ॲड करून घेऊया. त्यानंतर जिरे ॲड करायचे, ओवा. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. इथे आपल्याला एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे सर्व साहित्याची. हे बघा, अशा प्रकारे मी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे सर्व साहित्याची. आता आपण पुन्हा बेसनचा पॉट घेऊया. आता आपण जो मसाला बनवलेला आहे तो चाळणीच्या सहाय्याने चाळून घेणार आहोत. चाळ्यामुळं बेसनमध्ये जाडसर कण पडत नाही, आपल्याला फक्त फ्लेवर पाहिजे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाल्याची पेस्ट चाळून घेतलेली आहे. चाळल्यानंतर वरचा जो चोथा आहे तो अशा प्रकारे काढून टाकायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता चाळल्याच्या नंतर अशी पेस्ट खाली पडलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करून लसूण शेवसाठी लागणारं पीठ भिजवून घेणार आहोत. इथे आपल्याला खूप जास्त घट्ट डो बनवून घ्यायचा नाही. जर डो घट्ट राहिला तर शेव आपली कडक होण्याची शक्यता असते आणि खूप जास्त पातळ झालं तर शेव व्यवस्थित पडत नाही, म्हणजे शेवीच्या ज्या तारा असतात त्या व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे आपल्याला खूप जास्त घट्ट पण डो नाही पाहिजे आणि खूप जास्त पातळ पण नाही पाहिजे. आता तुम्ही बघू शकता लसूण शेव बनवण्यासाठी लागणारं बॅटर आपले रेडी आहे. तुम्ही इथे बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. जसं आपण भज्याचं बॅटर बनवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे आपल्याला. बॅटरची ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यामुळे काय होतं, शेव छान कुरकुरीत तयार होते. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण लसूण शेवचं बॅटर साच्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी अशा प्रकारचा साचा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो साचा असेल स्टीलचा किंवा कोणता पण तो घेऊ शकतात. इथे मी या प्रकारची चाळणी लावून घेतलेली आहे, खूप जास्त बारीक नाही. जी झिरो साईजची चाळणी असते शेवीची ती नाही घेतली, त्यापेक्षा थोडीशी मोठी घेतलेली आहे. आता आपण या साच्यामध्ये बॅटर भरूया. त्यासाठी साच्याला आधी ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे. साच्यामध्ये बॅटर भरताना खूप जास्त फुल नाही भरायचं, थोडंसं खाली राहू द्यायचं. आता आपला साचा रेडी आहे शेव बनवण्यासाठी. आता आपण शेव बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली होती, यामध्ये मी ऑइल गरम करून घेतलेला आहे. इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे, हाय फ्लेमवर अजिबात ऑइल गरम करायचं नाही किंवा शेव पण बनवायची नाही. आता आपण ऑइलमध्ये शेव सोडून घेऊया.
हे बघा, आपलं बॅटर व्यवस्थित परफेक्ट आहे, त्यामुळे शेव सहज सोडता येते ऑइलमध्ये. शेव ऑइलमध्ये सोडल्याबरोबर लगेच पलटी मारायची नाही, त्याला थोडंसं सेट होऊ द्यायचं, म्हणजे ऑइलवर आलेले बबल्स थोडेसे शांत होऊ द्यायचे आहे. त्यानंतरच आपण शेवीला पलटी मारून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हळूहळू बबल्स कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता इथे शेववरचे बबल्स पूर्णपणे शांत झालेले आहे, म्हणजे आपली शेव एक साईडला व्यवस्थित सेट झालेली आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. आता या साईडला पण शेव व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आपली शेव कच्ची नाही राहिली पाहिजे, कच्ची राहिली तर शेवीची व्यवस्थित टेस्ट लागत नाही खाताने. आता तुम्ही बघू शकता तिथे शेव व्यवस्थित तळलेली आहे. आता आपण ही शेव ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. एक्स्ट्राचं ऑइल पूर्णपणे नितळून द्यायचं, म्हणजे खाताने शेव जास्त तेलकट लागत नाही. आता राहिलेली सर्व शेव याच पद्धतीने तळून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली लसूण शेव तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान शेव तयार झालेली आहे. असं वाटत सुद्धा नाही आपण घरी शेव बनवली. जसं मार्केटमध्ये भेटते त्याच पद्धतीची शेव आपण घरच्या घरी बनवलेली आहे. ही शेव सहज 1 ते 2 महिने टिकते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी दिवाळी स्पेशल कुरकुरीत लसूण शेव तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.